गरम जाम.
हाय गाईज, तुमचं सर्वांचं स्वागत आहे Renuka gaikwad या चॅनलला. तर आज मी सुरुवातीपासून ब्लॉग दाखवणार आहे, असेच ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आज आमचे आहो घरात असल्यामुळे आम्ही बनवलेलं होतं नूडल्स.
घे चला आता फोन काढा. गाईज,
करा आणि श्रेयश आपल्याला खाऊन दाखवणार आहे. जोरात चटकाच लागला जिभेला त्याच्या. बाबू आलेला मस्ती करायला. जात असताना श्रेयाची पटकन केस विंचरून घेतली आणि निघालो. आणि पाऊस भरपूर चालू आहे. तर आज आम्ही जाणार आहे कल्याणला माझ्या बहिणीच्या नवऱ्याला बघायला. तर असेच ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. चला भेटूया.
नको टाकाच. नीट बघा गांडूळ.
यांची धडपड असते पुढे बसायचे मागा बसण्यासाठी.
अरे ते नाही.
बाईक आम्ही लोढावर लावले आणि बसला जातो. बस आलेली होती, आम्ही बसलो कल्याण बसला आणि गर्दी होती भरपूर गर्दी बसमध्ये. हे बोलत होते व्हिडिओ काढू नको, पण मी काढत होती. मी नाही लावणार. तर आम्ही पत्रे पुलावर पोचलेलो होतो. मी निघालेलो आहे आता चालत. शिवाजी चौकात आम्ही पोचलेलो. हे दोघं जण नुसते पळत होते, यांच्या मागे आम्ही दोघी जणी पळत होतो. रक्षाबंधन जवळ आलेलं आहे म्हणून राख्या भरपूर लावलेल्या होत्या. पूर्ण बाजार एकदम भरलेला होता. परत आम्ही आता रिक्षाला बसलेलो आहे, तर थोड्याच वेळात आम्ही पोचू. श्रेया बोलते मला ॲपल खायला दे. छोटा ॲपल घेतलेला होता तिने, रिक्षातच खात होती.
त्या मुलीचे केस बघा. ओके धाम. पोचलेलो आता माझ्या बहिणीच्या बिल्डिंगमध्ये.
गॅलरीत कधी चौदा.
तर वर आम्ही आता लिफ्टमध्ये बसून चाललेलो आहे
आता आपण घुमू जराशी.
बहिणीच्या घरी.
त्याला काही नाही वाटत. आता आता बरोबर वाटत.
आणि तेरावा मधल्या जायपर्यंत आम्हाला खूप कंटाळा आलेला.
थर्ड फ्लोअर. भीती वाटते.
त्यांनी तर लिफ्टमध्ये वाजवायला सुरुवात केली. पोचलेली आहे आता मी माझ्या बहिणीच्या घरी. आज आम्ही चिल्ली ओरडतील ते.
एवढा टाइम तुम्हाला
तर मी गेल्या गेल्या पहिल्या गॅलरीत घुसले, कारण की गॅलरीत एवढा भारी फुलं होते आणि झाडं होते मस्तपैकी, बघूनच खूप छान वाटलं.
गार्डनसाठी आपण ते झाड तिकडच नाही. इकडे बघ, इकडे बघ, कसं टिकल.
आणि बिल्डिंग बघून अशी खूप मस्त वाटलं.
अरे, कार्डबोर्डचं तिकड.
आणि फुलं बघा ना, पूर्ण झाड भरलं आहे.
झाडाला बघा किती फुलं आलेली आहेत.
मला खूप आवडलं.
मावशी, जांभूळ.
किती छान व्ह्यूज वाटतंय, कमेंट करून सांगा.
जांभूळ हा आणि हा बेनका आहे. काढू का फुल?
पुणे.
आम्ही घरी जायला निघलोय आणि भरपूर जोराचा पाऊस आलेला आहे बघा. निघालेलो आहे आणि ट्रॉफिक पूर्ण जाम होते. ट्रॉफिकचा तर खूप कंटाळा आलेला आहे. जिकडे बघावं तिकडे ट्रॉफिक. पिलूला खायचे दाबेली. दाबेली. खूप अंधार घातलेला आहे पावसाने. मार्केट सारखा गजबजलेला आहे बघा. कपड्यांचे दुकान वगैरे किती भारी भारी कपडे आहेत. आता परत आता मी पोचलेले शिवाजी चौकला.
समजलं ना? चल दादू, पाठीमागे या बसायला.
चला आता आमची बस आलेली आहे.
काय बोलता?
सगळ्यात लास्टला.
तू छत्री बघा, मोबाईल माझा कसं बोलतो
खूप गर्दी.
कुठं बसत आहे सांग.
बस आलेली आहे सिक्स्टी टू.
मध्य बाईक.
चला बसमध्ये भेटल्यावर बसल्यावर भेटू.
खाली आगे नाही.
नाही, माझा आहे. दे ना.
वाजलेले आहेत, आम्ही रोडला चालत चाललेलो आहे आणि श्रेया आणि मी बघा, आम्ही चालत चालत चाललेलो आहे गावातून. <laughs> जेवण होतं तेच गरम करून घेतले. दुपारचं जेवण आहे बोंबील रस, रश्यातले बोंबील आणि इकडे घेतलेलं आहे भात गरम करायला. इथे पाहिजे होतं श्रेयसला चायनीज, म्हणून चे श्रेयसला चायनीज घेतलेलं आहे, मी घेतलेलं आहे बोंबील. चला या जेवायला. इथेच ब्लॉग एंड करते. ब्लॉग जर आवडला असेल चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.